दोन मतांनी माझ्या आईचा सरपंच पदाला पराभव झाला. सगळं गाव एकत्र बसलं, पूर्ण मराठा समाजाचं, आणि त्या गावाने सांगितलं की शिवराज बांगर हा प्रक्रियेतला माणूस आहे, भलेही सरपंच पदाला पराभव झाला असेल पण उपसरपंच पद आम्हाला तुम्हाला द्यायचं आहे. हे कुठलं राजपद होतं का? ही मराठा समाजाची मनाचा मोठेपणा आहे की ते मोठ्या मनानं आम्हाला वागवून घेतात. आणि दादा, त्याच भूमिकेतून गेल्या अनेक वर्ष तुमचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे, गेल्या अनेक वर्ष आम्ही तुमच्या सोबत आहे. आता न्याय देण्याची तुमची आम्हाला वेळ आहे. मोठ्या भावाची भूमिका आता खऱ्या पद्धतीने तुम्हाला बजवायची आहे. मोठा भाऊ म्हणून आमच्या पाठीत उभे राहाल. आणि मी माझ्या समाजातल्या सुद्धा लोकांना विनंती करणार आहे. मी काल परवा एक प्रेस घेतली, तुम्ही अनेक लोकांनी पाहिली असेल, कोणी पाहिली नसेल. मला समाजातल्या किमान 1000 लोकांचे फोन आले की शिवराज बांगर तू बोललास ते बरोबर बोललास, कुणीतरी याच्यामध्ये बोलायला पाहिजे. परंतु ट्रक ड्रायव्हर, गर्दुले, दारुडे, गावातनं ओवाळून टाकलेले अतिशय घाणेरड्या पद्धतीने आमच्या आई बहिणीला शिव्या देत आहेत, आमच्या मुलीला शिव्या देत आहेत. अरे लाज वाटली पाहिजे, ज्या गुन्हेगारांनी तुमचं माणसं मारले आहेत त्याचं समर्थन करताय आणि ज्याच्या घरातली माणसं गमावली आहेत त्याला तुम्ही शिव्या घालताय. कोणती संस्कृती आहे? भगवान बाबाची ही शिकवण नाही आहे. भगवान बाबाने हे कधीही शिकवलेलं नाही. आम्ही शिव्या देणारा फक्त टॅप करतो, ओपन करून बघतो, एक तर धनंजय मुंडेचा वॉलपेपर असतो ना तर वाल्मिक कराडचा असतो. सर्वसामान्य वंजारा समाज सुद्धा या सगळ्या गोष्टीपासून लांब गेलेला आहे. दादा, तुमच्या भूमिकेचं सगळ्या समाजाने स्वागत केलं आहे. भलेही ते समोर येऊ शकत नसतील, भलेही ते भाषण करू शकत नसतील, परंतु तुमचं मनापासून सगळ्या समाजाने स्वागत केलंय. दादा, तुम्ही न्यायाची भूमिका घेतली आहे. जे त्यांच्या मनात आहे, जे त्यांच्या मनात आहे ते करू शकले नाही, आमच्या मनातली भूमिका तुम्ही पूर्ण करता. तुमच्या बाजूला स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे बंधू बसले आहेत, धनंजयजी देशमुख. ज्या काळामध्ये धनंजय मुंडेच्या वाऱ्याला आणि वाल्मिक कराडच्या वाऱ्याला लोक घाबरत होती, त्यावेळेला देशमुख कुटुंबाने मोठ्या धैर्यानं आणि मोठ्या ताकदीनं लढा दिला. आणि म्हणून वाल्मिक कराड सारखे जे गुन्हेगार आहेत आज जेलमध्ये, उरलेले सगळे लोक जेलमध्ये जातील. कारण कुठल्याही न्यायालयामध्ये माफी मिळू शकते, पण नियतीच्या न्यायालयामध्ये कधीही माफी मिळत नाही. नियती जिवंत आहे आणि प्रत्येकाने आम्हाला सांगितलं होतं की दम का नियती न्याय करेल. आणि आज मला वाटतंय की नियती न्याय करते आणि त्या नियतीनंच मनोजदादा जरांगे पाटलांना आमच्या पाठीशी उभा केलं. दादा, फक्त न्यायाची अपेक्षा आणि न्याय तुम्ही द्याल याच्यापेक्षा दुसरा कुठलाही विश्वास नाही. आमच्या सगळ्यांचं दुःख हे तुमच्या पायाशी आणून ठेवलंय. आता त्या दुःखाचं काय करायचंय, त्या दुःखाचं ओझं तुमच्याकडे आहे, ते तुम्ही ठरवा. आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात, सगळ्या समाजातले आलात, सगळ्या धर्मातले आलात. मी नतमस्तक होऊन तुमच्या समोर आभार व्यक्त करतो की तुम्ही आमचं दुःख समजून घ्यायला आलात. जे dnyaneshwari mundhe समोर बसली आहे, आमची मीराताई इथं बसली आहे, प्रत्येक जणाचं वेगळं दुःख आहे. आमचा प्रकाश बसलाय, आमच्या त्या ठिकाणी मुकुंद गीतेचे वडील बसले आहेत. आणि ज्या लोकांनी सुद्धा मारत नाही तो लोक जेलमध्ये आहे. आणि ज्या लोकांनी लोक भाजीपाल्यासारखी कापली त्याच पोलिसाच्या उरावरती नाचत फिरताय.
त्यामुळे ही न्यायाची भूमिका दादा तुम्ही घ्यावी एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय भगवान.
हॅलो, यानंतर विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे.